Navi Mumbai तील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक सुरू होती. आता मात्र मे महिना सुरू झाल्याने आंब्याची आवक ही देखील कमी झाली आहे. तर महाराष्ट्रातील आंब्यांचा सीझन संपत आला असून पुढील आठवड्यापर्यंत महाराष्ट्राचा हापूस आंब्यांची आवक होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. कोकणातील हापूस आंब्यांची आवक ही मोठ्या प्रमाणात A P M C बाजारात होत होती. मात्र बदलत्या वातावरणाचा फटका आंबा पिकाला देखील बसला आहे. त्यामुळे यंदा मे महिन्याच्या सुरुवातीलाच हापूसची आवक कमी झाली आहे. पुढील आठवड्यामध्ये महाराष्ट्रातील हापूसची फक्त शेवटची आवक होणार असून इतर राज्यातील आंब्यांची आवक सुरू राहणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
टक्के संपत आलेला आहे. सध्या आवक फक्त एक दहा टक्क्यावर आलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त पुढच्या आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त आपला महाराष्ट्राचा आंबा संपून जाईल.
आता हापूस सध्या काय रेट आहे आणि कशा प्रकारची मागणी आहे?
मागणी तर आहे चांगली, मागणीच्या बद्दल काय वाद नाही, पण आवक जी महाराष्ट्राची आहे ती घटत चाललेली आणि गुजरात आणि कर्नाटकच्या आंब्याने त्याची जागा थोडीफार घेतलेली आहे.
अ, किती गाडीची आवक आहे आता?
गाडीची आवक असं तसं स्पेसिफिक असं सांगता येणार नाही, परंतु कर्नाटकवरून एक तीस हजार क्रेट, तीस ते पस्तीस हजार क्रेटची आवक आहे आणि गुजरातवरून एक सर्वसाधारण दोन ते तीन हजार चार हजार क्रेटची आवक आहे.
अ, काय रेट आहे?
सर्वसाधारण एक पन्नास रुपयापासून ते एकशे वीस रुपये किलोपर्यंतचे रेट आहे.
आणि महाराष्ट्राचे जो हापूस आहे त्याचा रेट काय आहे?
त्याचे सर्वसाधारण दोनशे पासून ते सहाशे रुपये डझन पर्यंत रेट आहे.
Awaaz today साठी पंकज बेनमनशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.